असं आपल्या घरात ते एक मांजर होतं, ते जे तीन पिल्ली झाल्यात त्याला.
हा. काय?
अं, तिथं आहे आणि दोन पिल्ली ते तोंडातनं घेऊन गेले तिकडं.
हा.
आता अजून एक राहिले ते ते आता कसं नेते ते बघूया आपण.
हा. हा.
ते आज व्हिडिओमध्ये दाखवूया, चालते?
हा.
आता येईल मांजर. ते आता दोन पिल्ली ठेवायला गेले वर तिथं.
हा.
आता येईल आणि एक राहिले त्याचं.
हा.
तिच्याला पाहिजे काय विचारा.
आता त्या पत्र्या पत्र्यावर आम्ही जाणार आहे. ते आता लांब गेलं या. ते आता पत्र्यावर जाते. आम्ही काय पत्र्यावर जायत नाही. ते आता ते बंगल्यावर जाऊन बंगल्यावर उडी मारली मारली बंगल्यावर उडी
हे मांजर आम्ही घेऊन.
बंगल्यावर उडी मारली, तो गेली परत कोणाच्या घरात.
काय बाई माझी पोर पोर.